प्रिसिजन फार्मिंगचा यशस्वी प्रयोग, हंगामात सरासरी दहा लाखांचं उत्पन्न. इडुक्की जिल्ह्यातील काणूर तालुक्यातल्या कत्तूर ग्रामपंचायत राहत असलेले श्री मोईन हे गेली पंधरा वर्ष शेती करत असून मागील दहा वर्षापासून त्यांनी प्रिसिजन फार्मिंगची वैज्ञानिक पद्धत आत्मसात केली आहे. त्यांची ही प्रिसिजन फार्मिंगची ही शेती आज अनेक शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरते. मोईन हे आपल्या अत्याधुनिक प्रिसिजन फार्मिंगच्या शेतीमध्ये दोडका व भेंडीची लागवड प्रामुख्यानं करत असून इतर भाजीपाला पिकंही ते आपल्या शेतीमधून घेतात. पाणी आणि खतांचं योग्य प्रमाणात नियोजन करण्यासाठी त्यांनी आपल्या शेतात ड्रीप सिंचन यंत्रणा बसवली. त्याचबरोबर प्लास्टिक मल्चिंगचा वापर करत हायब्रिड रोपे ते आपल्या या शेतीत लावतात. कृषी भवन आणि कृषी विज्ञान केंद्राच्या मार्गदर्शनाखाली ही पद्धत राबवल्यामुळं त्यांच्या रोपांना योग्य वेळी योग्य प्रमाणात पोषण मिळतं आणि रोग व कीड नियंत्रणही उत्तम होतं. मुळांची वाढ मजबूत व्हावी यासाठी गरजेनुसार खतांची मात्रा देण्यात येत असून यामुळं फुलंही नीट लागतात आणि फळगळही कमी होत असल्याचं त्यांनी सांगितलं. मल्चिंगमुळे जमिनीतील आर्द्रता टिकून राहण्याबरोबरच कीड नियंत्रणही सहज होतं. परिणामी मोईन यांचा भाजीपाला बाजारात नेहमीपेक्षा प्रति किलो दहा रुपये अधिक दरानं विकला जातोय. मोईन आपल्या शेतामध्ये प्रचंड मेहनत करतात आणि त्यांच्या मेहनतीचं फळही त्यांना चांगलं मिळते. साधारणपणे एका भेंडीच्या झाडापासून आठशे ग्रॅम ते एक किलो उत्पादन मिळतं, परंतु मोईन यांच्या शेतात आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरामुळे जवळपास अडीच किलोपर्यंत भेंडीचं उत्पादन त्यांना मिळते. दोडक्याच्या एका वेलीपासून तब्बल सव्वीस किलोपर्यंत उत्पादन घेतलं जाते. एका हंगामासाठी मोईन यांना अंदाजे तीन लाख रुपये खर्च येत असून सुमारे नऊ ते दहा लाख रुपये नफा ते एका हंगामात कमवतात. तर वर्षभरात असे दोन हंगाम घेऊन अठरा ते वीस लाख रुपयांचं उत्पन्न ते कमवत आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार ही पद्धत जर योग्य प्रकारे राबवली तर कोणताही शेतकरी आपल्या शेतीमधून यश मिळवू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही अशाच प्रकारच्या विविध यशोगाथा पाहायच्या असतील तर आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.